मुंबईतल्या रस्त्यांवरून भाजपने एकनाथ शिंदेंना घेरलंय. तत्कालीन मुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या काळातल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची कामं निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप आमदार अतुल भातखळकर यांनी केला. तसंच रस्त्यांसाठी 21,000 कोटी खर्च करून सुद्धा रस्ते खड्ड्यात असल्याचा दावा अमित साटम यांनी केला. दरम्यान भाजप आमदारांच्या आरोपानंतर उदय सामंत यांनी प्रत्युत्तर दिलं.
कामामध्ये अनेक ठिकाणी निकृष्ट स्वरूपाचं काम झालं, काम रेंगाळलं गेलं. उत्तरामध्ये म्हटलंय की अमुक इंजिनियर्सना नोटिसा दिल्या आहेत, पर्यवेक्षण करणाऱ्या संस्थांना दंड दिलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, माझा मूलभूत प्रश्न असा आहे की हे सगळी ऍक्शन मुंबई महानगरपालिकेने कधी घेतली?
ते आता रस्ते खोदल्यामुळे हे जात नाहीत अध्यक्ष महाराज. अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे अध्यक्ष महाराज, अख्खी मुंबई. ऑक्टोबर 2023 मध्ये अध्यक्ष महाराज, ऑक्टोबर 2023 मध्ये ज्या सीसी रोडचं काम सुरू झालं त्या सीसी रोडचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. 1.5 वर्षानंतर एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटरच्या रस्त्याचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत अध्यक्ष महाराज. मोठ्या प्रमाणावर सीसी रोडचं काम, रिडेव्हलपमेंटचं काम. या मुंबईमध्ये काय क्वालिटी ऑफ लाईफ आहे अध्यक्ष महाराज मुंबईकरांची.
ठीक आहे, उत्तर घेऊया.
आणि त्यामुळे माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज, सीसी रोडची संकल्पना चांगली आहे, परंतु मुंबई शहरातले सगळेच रस्ते सीसी मध्ये करायचे आहेत का? किंवा मोठे रस्ते 15 मीटरच्या वरचे रस्ते हे सीसी मध्ये करा, 15 मीटरच्या खालचे रस्ते जे लेआउट रोड्स आहेत ते मॅस्टिक एस्फॉल्ट मध्ये चांगले राहतात अध्यक्ष महाराज. अर्ध्या किमतीमध्ये सीसी रोडच्या अर्ध्या किमतीमध्ये मॅस्टिक एस्फॉल्टचं काम होतं आणि मॅस्टिक एस्फॉल्टचं काम हे 15 दिवसामध्ये संपतं अध्यक्ष महाराज.
माझे दोन प्रश्न आहेत. ॲडव्हान्स मोबिलिटी जो देणार होतो किंवा बीएमसी देणार होतो 10%चा, आम्ही मागणी करत होतो की मुंबईत कधीही ॲडव्हान्स मोबिलिटी दिली नव्हती आणि ब्राऊनफील्ड प्रोजेक्ट्सला पण देत नाही, ग्रीनफील्ड प्रोजेक्ट्सला देतो, तर ती ॲडव्हान्स मोबिलिटी 10%ची दिली आहे का? आणि दुसरं म्हणजे 6080 कोटी जर आपण पाहिलं पूर्ण टेंडर, तर ते बीएमसीच्या एस्टिमेट कॉस्टपेक्षा काही 4%, काही 5%, काही 7% जास्ती होतं. तेव्हा बीएमसीने सांगितलं होतं की नाही नाही, आता मी त्यांना परत ते एस्टिमेट कॉस्टवर आणू. त्याच्यात नक्की जर टेंडर प्रोसेसमध्ये कोणी एस्टिमेटच्या पुढे गेलं असेल तर ते कुठच्या मुद्द्यावर पुढे गेले होते आणि त्यांना पुन्हा एकदा त्या एस्टिमेट कॉस्टवर आणलं आहे की रिवाइज कॉस्टवर ठेवलेलं आहे, हा माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे.
आपण ज्या कन्सल्टंटची नावं घेतली आहेत, पीएमसीची नावं घेतली आहेत, त्याचा गुणवत्ता तपासणी करणाऱ्या अधिक ज्या संस्थांची नावं घेतली आहे त्याचा बीएमसीचे किती रिटायर अधिकारी सामील आहेत त्याच्यामध्ये, त्याची यादी सभागृहाचा पटलावर ठेवा. एक दुसरा अध्यक्ष महोदय, महापालिकेची परिस्थिती काय आहे? जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याचे पुतणे, मेवणे, भाऊजी, त्यांचे साळे अध्यक्ष महोदय सगळे अधिकारी झालेत.
अप टू एक्झिक्युटिव्ह लेवल पर्यंत. म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याचे नातेवाईक या मुंबई शहरामध्ये अध्यक्ष महोदय नाही प्रश्न आहे, हे टेंडर तेच बनवतात, टेंडर तेच बनवतात.
ठीक आहे, प्रश्न स्पेसिफिक विचारा, खूप वेळ झाला आता.
तर जे असे अधिकारी कॉन्ट्रॅक्टरचे नातेवाईक मुंबई महानगरपालिकेमध्ये या रोडच्या टेंडरमध्ये किती आहेत त्याची माहिती अध्यक्ष महोदय देण्याची गरज आहे.
मुंबईचा प्रश्न
भविष्यामध्ये अशा पद्धतीचे प्रकार होणार नाहीत, कारण 0.4% म्हटल्यानंतर मी मुद्दाम किलोमीटर ते वाचले आणि त्या किलोमीटरच्या अगेन्स्ट जर 0.4% काढलं तर त्याची लेंथ किती होते हे देखील आपल्या लक्षात आलं असेल. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की कॉन्क्रिटीकरण ज्या ठिकाणी चालू आहे कदाचित तिथल्या शाखा अभियंत्यांच्या आशीर्वादानं जर काय होत असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल. परंतु हे रस्ते क्वालिटीचे होण्यासाठीच माननीय तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींनी हा अतिशय ऐतिहासिक निर्णय हा मुंबईच्या नागरिकांसाठी घेतलेला होता. त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाईल.
आहे. मी असे निर्देश देत आहे की सोमवारी दुपारी 3 वाजता सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांसोबत स्वयं जे जे मुंबईचे आमदार या संदर्भात चर्चा करू इच्छितात माझ्या दालनात बैठक होईल. एक. नंबर 2, यापूर्वी ज्या वेळेला रस्त्यांच्या विषयात असाच प्रश्न निर्माण झालेला तेव्हा EOW मार्फत SIT स्थापन झालेली आणि याची सखोल चौकशी झालेली. तर शासनाने आता सभागृहात जेवढे गंभीर माहिती मिळत आहे ती लक्षात घेता या संदर्भात अशीच चौकशी करायची का या संदर्भातला पण विचार करून त्या बैठकीत यावे.